सिंह राशीच्या मित्रांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. आर्थिक परिस्थितीत सुधारणा दिसून येईल आणि काही ठिकाणी अडकलेला पैसा परत मिळू शकतो. त्यामुळे मनात आनंद निर्माण होईल. प्रेम जीवन जगणाऱ्यांसाठी दिवस आनंददायक असेल. तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीशी प्रेमळ संवाद साधाल आणि त्यांच्याकडून खूप प्रेम मिळेल. जर तुम्ही त्यांच्याशी विवाह करण्याच्या विचारात असाल तर आज त्याबाबत यश मिळण्याची शक्यता आहे. तुमचं मन आज खूप स्थिर राहील आणि मानसिक तणाव कमी होईल. ऑफिसमधील कामात चांगली कामगिरी तुम्हाला यशस्वी बनवेल. वरिष्ठ तुमच्या कामामुळे खुश होतील आणि कदाचित एखादी पुस्तक भेट देऊ शकतात. सहकारी तुमच्या बाजूने असतील. मात्र दुसऱ्याच्या कामात नको तेव्हा हस्तक्षेप करू नका, नाहीतर गैरसमज होऊ शकतो. एखादा मित्र जर तुम्ही स्तुती करत असेल तर सावध राहा, त्यामागे काही योजना असण्याची शक्यता आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, प्रेम जीवन जगणारे लोक आपल्या प्रिय व्यक्तीबरोबर जास्त वेळ घालवण्याचा प्रयत्न करतील. तुमचं नातं मजबूत होईल आणि त्यांच्याकडून मैत्रीपूर्ण प्रेम मिळेल. विवाहित लोकांसाठी आजचा दिवस घरगुती जीवनात समाधान देणारा असेल. जीवनसाथीच्या सहकार्यामुळे अनेक कामांमध्ये यश मिळेल. कदाचित आज तुम्ही दोघं शॉपिंगलाही जाऊ शकता, कारण खर्च होण्याची शक्यता आहे. घरात सुखद वातावरण असेल. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आनंदाने वेळ घालवाल. घरात हसतखेळत वातावरण राहील आणि मुलांबरोबर मस्त वेळ जाईल. तुमचं वागणं इतकं प्रेमळ असेल की शेजारी देखील तुमचं कौतुक करतील. ज्या लोकांचा आज प्रवासाचा विचार आहे त्यांना तीर्थयात्रेचा योग येऊ शकतो आणि त्यामुळे मानसिक समाधान मिळेल. सरकारी ऑफिसमध्ये काम करणाऱ्यांसाठी प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. विशेषतः पोस्टमैन असणाऱ्या व्यक्तींसाठी आजचा दिवस भाग्यशाली ठरेल. सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी देखील दिवस खूप उत्तम आहे. एखाद्या मोठ्या कंपनीतून जॉब ऑफरचा ईमेल किंवा फोन येऊ शकतो. नोकरी शोधणाऱ्यांना मल्टीनॅशनल कंपनीतून संधी मिळू शकते. सिंह राशीच्या मित्रांनो, व्यवसाय करणाऱ्यांना आज चांगला आर्थिक लाभ होऊ शकतो. मित्रांच्या मदतीने एखादा नवीन व्यवसाय सुरू करण्याची शक्यता आहे आणि त्यातून चांगला नफा मिळेल. घरगुती वातावरण आनंददायक असेल आणि कुटुंबाचा प्रेम आणि साथ यामुळे तुम्ही खूप आनंदी वाटाल. आज चेहऱ्यावर हास्य झळकेल आणि मन आनंदी राहील. आजच्या दिवशी काही नवीन कल्पना तुमच्या मनात येतील आणि तुम्ही साईड इन्कमच्या संधी शोधाल. इन्कममध्ये वाढ होईल.
तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि स्पर्धात्मक परीक्षा देणाऱ्यांसाठी दिवस फलदायी ठरेल. तुमची तयारी योग्य दिशेने पुढे जाईल. कोर्टकचेरीचे प्रश्न असतील तर त्यातही यश मिळू शकते. आज काही थोडीशी घरातील कुरबुरी होऊ शकतात, पण त्या मनाला लावून घेणेच योग्य राहील. कटू बोलणे टाळा, कारण त्यामुळे परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. विरोधकांवर आज तुम्ही मात कराल. तुमचं कौशल्य, अनुभव आणि कार्यक्षमता तुम्हाला सर्व क्षेत्रात यशस्वी करतील. त्यामुळे चांगली प्रतिमा तयार होईल. सिंह राशीच्या मित्रांनो, आज तुमच्या आरोग्यात थोडीशी अचानक बिघाड होऊ शकते, म्हणून आज साधं आणि हलकं अन्न खाणे हितावह ठरेल. आरोग्य पूर्वीपेक्षा बरे राहील, परंतु काळजी घेणे गरजेचे आहे. विवाहित स्त्रियांच्या जोडीदारास एखाद्या रोगाचा त्रास होऊ शकतो. त्यांची काळजी घेणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस अभ्यासासाठी विशेष अनुकूल आहे. काही जण परदेशी शिक्षणासाठी प्रयत्न करतील आणि यशस्वी ठरतील. तुम्हाला कुणीतरी मित्र किंवा नातेवाईक एखादी महत्त्वाची सल्ला देऊ शकतो, त्याकडे लक्ष देणे फायदेशीर ठरेल. तुमची इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, जर तुम्ही एखाद्या प्रॉपर्टी डीलमध्ये सामील असाल तर आज त्यात यश मिळण्याची शक्यता आहे. आजच्या दिवशी तुमची कामगिरी तुमच्या बाजूने असेल आणि चांगले फायदे होतील. बॉस तुमच्यावर खुश राहतील. प्रेमात रुसलेल्या साथीदाराला एखादं सुंदर ड्रेस गिफ्ट करून तुम्ही त्यांना पुन्हा खुश करू शकता. आजचा दिवस एकूणच सौंदर्यपूर्ण आणि यशदायक असेल. तुम्ही तुमच्या कर्तृत्वामुळे आणि मेहनतीमुळे प्रत्येक क्षेत्रात चांगली प्रगती साधाल. तुमचं नाव, मान आणि उत्पन्न वाढेल. लोकांमध्ये तुमची चांगली प्रतिमा तयार होईल आणि तुम्हाला स्वतःबद्दल अभिमान वाटेल. धार्मिक कार्यांमध्ये तुमचा ओढा वाढेल. शिवरक्षा स्तोत्राचे पठण केल्यास सर्व संकटांपासून सुटका होईल. आज चंदनाचा टिळा लावणे आणि पांढरे कपडे परिधान करणे चंद्रदोष कमी करण्यास उपयुक्त ठरेल. आजचा शुभ रंग नारिंगी आणि सोनसळी आहे आणि शुभ अंक आहे एक. सिंह राशीच्या मित्रांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. आर्थिक परिस्थितीत सुधारणा दिसून येईल आणि काही ठिकाणी अडकलेला पैसा परत मिळू शकतो. त्यामुळे मनात आनंद निर्माण होईल. प्रेम जीवन जगणाऱ्यांसाठी दिवस आनंददायक असेल. तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीशी प्रेमळ संवाद साधाल आणि त्यांच्याकडून खूप प्रेम मिळेल. जर तुम्ही त्यांच्याशी विवाह करण्याच्या विचारात असाल तर आज त्याबाबत यश मिळण्याची शक्यता आहे.
तुमचं मन आज खूप स्थिर राहील आणि मानसिक तणाव कमी होईल. ऑफिसमधील कामात चांगली कामगिरी तुम्हाला यशस्वी बनवेल. वरिष्ठ तुमच्या कामामुळे खुश होतील आणि कदाचित एखादी पुस्तक भेट देऊ शकतात. सहकारी तुमच्या बाजूने असतील. मात्र दुसऱ्याच्या कामात नको तेव्हा हस्तक्षेप करू नका, नाहीतर गैरसमज होऊ शकतो. एखादा मित्र जर तुम्ही स्तुती करत असेल तर सावध राहा, त्यामागे काही योजना असण्याची शक्यता आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, प्रेम जीवन जगणारे लोक आपल्या प्रिय व्यक्तीबरोबर जास्त वेळ घालवण्याचा प्रयत्न करतील. तुमचं नातं मजबूत होईल आणि त्यांच्याकडून मैत्रीपूर्ण प्रेम मिळेल. विवाहित लोकांसाठी आजचा दिवस घरगुती जीवनात समाधान देणारा असेल. जीवनसाथीच्या सहकार्यामुळे अनेक कामांमध्ये यश मिळेल. कदाचित आज तुम्ही दोघं शॉपिंगलाही जाऊ शकता, कारण खर्च होण्याची शक्यता आहे. घरात सुखद वातावरण असेल. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आनंदाने वेळ घालवाल. घरात हसतखेळत वातावरण राहील आणि मुलांबरोबर मस्त वेळ जाईल. तुमचं वागणं इतकं प्रेमळ असेल की शेजारी देखील तुमचं कौतुक करतील. ज्या लोकांचा आज प्रवासाचा विचार आहे त्यांना तीर्थयात्रेचा योग येऊ शकतो आणि त्यामुळे मानसिक समाधान मिळेल. सरकारी ऑफिसमध्ये काम करणाऱ्यांसाठी प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. विशेषतः पोस्टमैन असणाऱ्या व्यक्तींसाठी आजचा दिवस भाग्यशाली ठरेल. सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी देखील दिवस खूप उत्तम आहे. एखाद्या मोठ्या कंपनीतून जॉब ऑफरचा ईमेल किंवा फोन येऊ शकतो. नोकरी शोधणाऱ्यांना मल्टीनॅशनल कंपनीतून संधी मिळू शकते.